नमस्कार सर्वांना. आपल्या कोकणातील खाद्यसंस्कृती वैशिष्ट्यपूर्ण आहे. महाराष्ट्राचं नंदनवन म्हणून सुद्धा आपण बोलू शकतो. आपल्या कोकणात गणपती म्हटल्यानंतर खूपच मौजमजा असते, पण गणपतीच्या आधी काय असतं बरं? पिठोरी, पिठोरी माता. तर ह्या मातेसाठी रायगड जिल्ह्यात खास करून खारेपाटात छान अशी एक रेसिपी केली जाते, पिठाचे उंडरे. तर हे उंडरे जे आहेत हे पिठोरी मातेसाठी नैवेद्य म्हणून दिले जातात आणि ही रेसिपी एकदम साधी, सोपी, सरळ पद्धतीने केली जाते. तर चला पाहूया ह्याची संपूर्ण रेसिपी. इथे मी काही साहित्य आधीच काढून ठेवले आहेत. तर समप्रमाणात आपल्याला काही वाट्या घ्यायच्या आहेत. जर एक वाटी आपली तांदळाचं पीठ असणार आहे तर अर्धी वाटी खोवलेलं नारळ आणि त्याच्यासोबत आपल्याला सेम प्रमाणात गूळ आणि किसलेली काकडी घ्यायची आहे. तांदळाचं पीठ थोडं जास्त घ्यायचं आहे, तुम्ही वाटीवरून अंदाज घेऊ शकता. आता एका कढईमध्ये थोडंसं तूप घ्यायचं आहे. तूप गरम झाल्याबरोबरच आपण ह्याच्यामध्ये खसखस टाकणार आहोत. खसखस ही पूर्ण ऑप्शनल असणार आहे, तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तर नाही घेतली तरीसुद्धा चालेल. तुम्ही तुपामध्ये डायरेक्ट खोवलेलं जे नारळ आहे ते घेतलं तरी चालेल. तर इथे मी खोवलेलं नारळ घेणार आहे. एक ते दोन मिनिटांकरिता आपल्याला हे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे खसखस जी आहे ही पूर्ण नारळामध्ये आपल्याला मिक्स करून हो-, होईल असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर किसलेली काकडी. आता हे आपल्याला मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटांकरिता. मंडळी, ही व्हिडिओ तुम्ही प्रथमच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येईल. आता ह्याच्यामध्ये मी गूळ घेणार आहे. तुमच्याकडे जर गूळ नसेल तर तुम्ही साखरेचा वापर केला तरी चालेल, पण गुळामुळे खूप छान असा रंग येतो आणि चवसुद्धा खुलते. तर अशा प्रकारे आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ घ्यायचा आहे. आता हे तिन्ही साहित्य आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून हाय फ्लेमवर हे शिजवून घ्यायचे आहेत दोन ते तीन मिनिटांकरिता. आणि हे व्यवस्थित असे थोडे मिक्स झाल्यानंतर आता ह्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घेणार आहे. हे बघा, अर्धा ग्लास पाणी आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत. एक वाटी आपली तांदळाची होती तर अर्धा ग्लास आपल्याला पाणी घ्यायचं आहे, कारण जर पाणी जास्त टाकलं तर आपलं जे पीठ आहे ना ते खूपच पातळ होईल. ऑलरेडी आपल्या काकडीमध्ये पी पाणी असतोच, तर पाणी आपल्याला अर्धा ग्लास हा पुरेसा होतो. आता हे जे गूळ आहे आपल्याला व्यवस्थित असं वितळवून घ्यायचं आहे.
आता ह्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं जायफळ आणि वेलची पूड. मीठ का, कारण गोडाच्या कोणत्याही पदार्थात तुम्ही थोडंसं मीठ टाकलं ना तर त्याचा वास आणि त्याचा रंग आणि चव ह्या तिन्ही गोष्टीसुद्धा खूप छान अशा खुलून येतात. तर अशी आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि ही उकळी आपल्याला जेवढी तुम्ही फास्ट गॅसवर जेवढं तुम्ही काढाल ना तेवढं ते चांगलं. तर अशा प्रकारे उकळी आल्यानंतर आपण हे तांदळाचं पीठ आहे, आधी मी थोडंसंच टाकणार आहे आणि हे मी मिक्स करून घेणार आहे. एकदाच तुम्ही पीठ टाकू नका, अंदाज घ्या आपल्याला पीठ आणि पाणी हे किती प्रमाणात आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे त्याप्रमाणे आपल्याला पीठ टाकायचं आहे. आता माझं हे जे पीठ आहे असं झालं आहे थोडंसं पातळ, तर मग राहिलेलं पीठ परत आपण टाकणार आणि हे परत मिक्स करणार. आता हे सर्व जे पीठ आहे आपण हे व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. आपल्या कोकणातील चव जी आहे ही ऑथेंटिक असते असं बरेच जण बोलतात. कारण काय, तर आपल्या कोकणात, आपल्या महाराष्ट्रातच म्हणूया की खूप जेवण साध्या सोप्या पद्धतीने बनवले जातं, अगदी साधेपणाने, त्यामुळेच तर ह्याची चव टिकून राहते. आता हे जे पीठ आहे मी एका परातीमध्ये काढून घेतलं आहे. हे बघा, आपल्याला जे पीठ आहे ते इतकं सॉफ्ट हवं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे हे मळायचं आहे. ह्याच्यामध्ये कोणती जर गुठळी वगैरे असेल तर ती आपल्याला फोडून काढायची आहे. तर अशा प्रकारे हा व्यवस्थित असा सॉफ्ट आपण हा मळून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्या पिठातून थोडा थोडा पीठ घेऊन जसे आपण लाडू वळतो त्या प्रकारे ह्याचे उंडरे करायचे आहेत. एकदम साधी सोपी पद्धत आहे. हे बघा, तयारच झाले आहेत आपले हे पिठाचे उंडरे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व उंडरे जे आहेत तयार करायचं आहे. विशेषतः काही पदार्थ हे नैवेद्य म्हणून खास देवाला अर्पण करण्याची प्रथाच आहे आपल्याकडे, जसे की गणपतीसाठी मोदक, सत्यनारायणासाठी शिरा आणि पिठोरी मातेला काय तर हे पिठाचे उंडरे हे खूप आवर्जून वर्षातून एकदाच पिठोरी मातेसाठीच केले जातात. तर असे हे उंडरे आता आपण हे सर्व तयार करून घेणार आहोत. उंडरे जे आहेत ते आपले तयार झालेच आहेत. आता एका पातेलीमध्ये आपण पाणी घेणार आहोत आणि जसं आपण मोदक करतो, पातोळी करतो किंवा शिरवाळे, मी शिरवाळेची सुद्धा रेसिपी टाकली आहे, पातोळ्यांची सुद्धा रेसिपी टाकली आहे, तर त्याप्रमाणेच आपल्याला हे सुद्धा आपल्याला वाफवून घ्यायचे आहे दहा ते पंधरा मिनिटांकरिता. तर तुम्ही अशा प्रकारे केळीचं पान घ्या, केळीचं पान नसेल तर तुम्ही हळदीचं पान घ्या. हे दोन्ही पानं नसतील तर त्या भांड्याला थोडंसं तेल किंवा तूप लावा, ग्रीस करून घ्या आणि हे जे उंडरे आहेत ह्यामध्ये ठेवा आणि हे व्यवस्थित असे वाफवून घ्या.
आता दहा ते पंधरा मिनिटांकरिता आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित असे शिजणार. ऑलरेडी आपण हे पीठ जो आहे हा उकडून घेतलाच होता. पंधरा ते वीस मिनिटांनंतर तयार आहेत आपले हे पिठोरी मातेसाठी नैवेद्य खास केला जाणारा रायगड जिल्ह्यातील खारेपाटातला पिठाचे उंडरे. तर हे जे उंडरे आहेत हे सर्व कशासोबत करायचे ते सुद्धा मी दाखवते. तर ह्यासाठी नैवेद्याची जी खीर आहे ह्याची रेसिपीसुद्धा मी खूप आधीच टाकली आहे, तर तुम्ही व्हिजिट करू शकता. नैवेद्याची खीर कशी करायची ते. ही जी नैवेद्याची खीर आहे ही एका प्लेटमध्ये घ्यायची. त्याच्यानंतर ही तयार झालेल्या ह्या खीरमध्ये आपण तयार केलेले जे उंडरे आहेत हे त्याच्यावरती ठेवायचे असतं. म्हणजे हे पदार्थ कसा आहे तर साबुदाण्याची खीर आणि हे पिठाचे उंडरे हा कॉम्बिनेशन हा देवासाठी नैवेद्य म्हणून आम्ही इथे पिठोरीला दाखवतो. तर तुम्ही पिठोरीसाठी नैवेद्य म्हणून काय दाखवता, तुमच्याकडे पिठोरी मातेचं जे आगमन आहे ते कशा प्रकारे होतं ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि येत्या पिठोरीला तुम्ही हे नैवेद्य नक्कीच करा. खूप साधं सोपं सरळ पद्धतीने केला जातो. आता इथे मी आमच्याकडे पिठोरीचं आगमन कसं होतं ते सुद्धा मी दाखवते. तर अशा प्रकारे आमच्याकडे पिठोरीचं आगमन होतं संध्याकाळी पाच नंतर आणि रात्री बारा नंतर ह्याचं विसर्जन होतं. तुमच्याकडे तुम्ही पिठोरीचं आगमन कसं करता, त्यांना नैवेद्य काय दाखवता, मातेसाठी काय जेवण करता आणि साजरी कशी करता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. जय पिठोरी माता. धन्यवाद.